Rahaupdatenews.
सुस्थितीत असलेल्या जुन्या मीटरऐवजी वीज वितरण कंपनीकडून ग्राहकांकडे जबरदस्तीने नवीन स्मार्ट मीटर बसवले जात आहेत. हे मीटर वेगानं फिरत असून ग्राहकांना दरमहा 1 ते 3 हजार रुपयांचा अतिरिक्त भुर्दंड सहन करावा लागतोय. त्यामुळे स्मार्ट मीटर बसवण्याची मोहीम तात्काळ बंद करावी, अशी मागणी रयत सेनेच्या वतीने सहाय्यक अभियंता सुनील कांदे यांना 1 सप्टेंबर रोजी निवेदनाद्वारे करण्यात आली. मागणी मान्य न झाल्यास मोठं जनआंदोलन छेडण्यात येईल, असा इशाराही देण्यात आलाय. निवेदनात म्हटलंय की चाळीसगाव आणि तालुक्यातील गावांमध्ये जुन्या मीटर सुस्थितीत असतानाही कर्मचाऱ्यांकडून स्मार्ट मीटर बसवले जात आहेत. यापूर्वी रेडिओ फ्रिक्वेन्सी मीटर बसवण्यात आले होते, परंतु अवघ्या 2 वर्षातच स्मार्ट मीटर बसवून ग्राहकांना आर्थिक भुर्दंड देण्याचा प्रकार सुरू करण्यात आला. या स्मार्ट मीटरमध्ये जास्त रिडिंग येईल अशी रचना असून संपूर्ण महाराष्ट्रातून या मीटरला प्रखर विरोध होतोय. गरीब आणि दुर्बल घटकांना प्रचंड वीज बिलाचा फटका बसत असल्याने वीज ग्राहकांकडून तीव्र नाराजी व्यक्त होतीये. जर मागणी मान्य केली नाही तर हिरापूर रोडवरील वीज वितरण कार्यालयावर आंदोलन करण्यात येईल. कार्यकारी अभियंता यांची आरती उतरवली जाईल. तसेच कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास याला वीज वितरण कंपनी तसेच कार्यकारी अभियंता घुमरे जबाबदार राहतील, असा इशारा रयत सेनेनं दिलाय. या निवेदनाच्या प्रती आमदार, प्रांताधिकारी, उपविभागीय पोलीस अधिकारी, तहसीलदार चाळीसगाव यांनाही पाठवण्यात आल्या आहेत. निवेदनावर रयत सेना संस्थापक अध्यक्ष गणेश पवार, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष आबासाहेब गरुड, प्रदेश सचिव प्रमोद वाघ, प्रदेश संघटक ज्ञानेश्वर कोल्हे, जिल्हा उपाध्यक्ष स्वप्नील गायकवाड, तालुका अध्यक्ष संजय हिरेकर, तालुका उपाध्यक्ष मुकुंद पवार, भरत नवले, विलास मराठे, शहर अध्यक्ष प्रदीप मराठे, शहर संघटक शिवाजी गवळी, शहर कार्याध्यक्ष प्रकाश गवळी, संघटक दीपक देशमुख, हर्षल ठाकूर, भूषण पाटील, विकास परदेशी, समाधान राठोड, कुणाल पाटील, अभिजित शिंदे, मुरलीधर तांबे, ऋषिकेश जाधव यांच्यासह रयत सेनेच्या अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
जवान जय किसान. आज दिनांक 1 सप्टेंबर रोजी आम्ही संपूर्ण रयत सेनेचे ज्येष्ठ श्रेष्ठ मान्यवर संस्थापक गणेश भाऊ पवार यांच्या अध्यक्षतेखाली MSCBच्या अधिकारी साहेबांच्या लक्षात आणून दिलं की जे मीटरमध्ये तांत्रिकी बिघाड झालेला आहे, जे नवीन मीटर आपण बसवत आहे ते डबलने फिरतंय आणि त्याचं डबलने युनिट पडतंय. जो व्यक्ती 8 ते 10 हजार कमवतो तो 4,000 बिल भरू शकत नाही. ही चाळीसगाव नगरीची व्यथा आहे. मग ग्रामीण भाग असो, शहरी भाग असो, इथे कुठेतरी आळा घालावा, ते मीटर बसवणं बंद करावं, अशी रयत सेनेची मागणी आहे. आणि संपूर्ण जनता ग्रामीणची असो, शहरी असो, त्रस्त झालेली आहे, संतप्त झालेली आहे. हा कुठेतरी आळा घातला गेला पाहिजे, थांबलं पाहिजे, नाही तर येणाऱ्या दिवसात रयत सेना ही रस्त्यावर उतरेल, मोर्चा आंदोलन होतील. याला जिम्मेदार महावितरण असेल किंवा MSCB असेल, हे जबाबदार राहतील अशी आम्ही विनंती करतो व याचा गंभीर विचार करून हा विषय कुठेतरी थांबवावा अशी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.
वीज वितरण कंपनीला आमची विनंती आहे की सध्या जे मीटर फॉल्टी असतील किंवा जे रिडिंग त्यांचं येत नसेल, असे मीटर तुमच्या वीज वितरण कंपनीकडून नवीन बसवण्यात येत आहे. मात्र ते स्मार्ट मीटर आहे. हे मीटर अतिजलद फिरतं. त्याच्यामुळे जे बिल पहिले 700-800 रुपये यायचं, ते बिल आता कमीत कमी 2000-2500 रुपये येत आहे. म्हणजे कमीत कमी 2 ते 3 पट त्या मीटरचं बिल जास्त येतं आहे गोरगरिबांना, सर्वसामान्य शेतकऱ्यांना. म्हणजे शहर आणि तालुक्यातसुद्धा बसवत आहेत. हे काही न परवडणार आहे. म्हणून वीज वितरण कंपनी असेल, महावितरण कंपनी असेल, यांनी हे वीज मीटर बसवणं थांबावं, अन्यथा रयत सेना आपल्या कार्यालयासमोर तीव्र आंदोलन करेल.
अजून एक वाक्य बोला साहेब त्याच्यात.
कट कर, cut.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.